नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतो आहोत चालू घडामोडी एप्रिल दोन हजार पंचवीसच्या. यामध्ये तीस पॉईंट आपण बघणार आहोत. त्यामध्ये सगळे महत्त्वाचे मुद्दे आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्ण मंथली या ठिकाणी आपण कव्हर करतोय. यामधलं ज्येष्ठ नागरिक धोरण असेल, महाराष्ट्र केसरीची गदा मिळवणं असेल, विश्व बॉक्सिंग स्पर्धा असेल, महिला हॉकी लीग असेल आणि असे अनेक मुद्दे या ठिकाणी आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. शेवटपर्यंत बघा. आगामी काळातल्या सगळ्या परीक्षा या ठिकाणी आपण कव्हर करतोय. मग त्या T C S pattern असू द्या किंवा I B P S pattern असू द्या. पहिला मुद्दा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कार भेटतो आहे. बघा, भारताचे पंतप्रधान आहेत, यांना कोणकोणत्या देशाचे पुरस्कार भेटतायत अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. श्रीलंकेशी सौहार्दपूर्ण संबंध ज्या ज्या राष्ट्राध्यक्षांचे आहेत, राष्ट्रप्रमुखांचे आहेत, त्यांना हा सन्मान दिला जातो. हा पुरस्कार करणं म्हणजे काय आहे, श्रीलंकेच्या लोकांप्रती त्यांची मैत्री आणि एकता याचं कौतुक करणं आहे. पाच एप्रिलला श्रीलंकेचे जे अध्यक्ष आहेत अनुरा कुमार दिसानायके यांच्या हस्ते त्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान श्रीलंका मित्र विभूषण हा पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आला. हा पंतप्रधानांचा बावीसावा आंतरराष्ट्रीय सन्मान आहे. बघा, जेव्हा आपल्या पंतप्रधानांबद्दल विचारलं जाईल, दोन हजार आठ मध्ये तत्कालीन राष्ट्रपती होते महिंदा राजपक्षे यांनी हा पुरस्कार सुरू केला होता आणि पुढे हा एक सर्वोच्च पुरस्कार म्हणून याला आपण ओळखतो, हेही माहीत असलं पाहिजे. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारं केरळ पहिलं राज्य. बघा, असे प्रश्न विचारले जातात. एखादा महत्त्वाचा निर्णय घेणारं राज्य आणि त्यातलं ते पहिलं कोणतं असं विचारलं जातं. केरळ हे पहिलं राज्य आहे ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारं. आता हे विधेयक दोन हजार पंचवीसला मंजूर झालेलं आहे. राज्याने वृद्ध नागरिकांचं कल्याण, संरक्षण आणि सक्षमीकरणासाठी आपली वचनबद्धता आणखी दृढ करण्याचं काम या ठिकाणी आहे, ते या राज्याने केलंय आणि हे भारतातलं पहिलं राज्य ठरलंय. या संस्थेचं उद्दिष्ट काय आहे? आयोग स्थापन केला तर हे काय करणार? वृद्ध नागरिकांचे हक्क आणि कल्याण यांचं रक्षण करणार आणि धोरण ठरवण्यासाठी सल्लागार संस्था म्हणून काम करणार. काय? केरळ राज्य ज्येष्ठ नागरिक आयोग या ठिकाणी हे काम करणार. हा उपक्रम ज्येष्ठ नागरिकांचं संरक्षण, पुनर्वसन आणि सक्षमीकरण सुनिश्चित करण्यासाठी केरळची वचनबद्धता अधोरेखित करतो. संरक्षण करायचंय, त्यांचं पुनर्वसन करायचंय आणि सक्षमीकरण करायचंय. आता ज्येष्ठ नागरिक आयोगाबद्दल काय काय या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. एकतर ही वैधानिक संस्था आहे. ओके, ही एक सल्लागार संस्था म्हणून काम करेल राज्यासाठी. नागरिकांचा हक्क आणि कल्याण, वृद्धांचं पुनर्वसन, संरक्षण आणि सक्रिय सहभाग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठीची समावेशकता आणि सन्मान वाढवणे हे या आयोगाचं उद्दिष्ट आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी येतो तो म्हणजे महाराष्ट्र केसरी ही मानाची गदा पटकवणारा वेताळ शेळके.
महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली, अंतिम सामना मुंबईत झाला, पृथ्वीराज पाटीलला पराभूत केलं आणि मानाची गदा पटकावली. वेताळ शेळके सात एक अशा प्रकारे हा विजय होता. सहासष्टवा महाराष्ट्र केसरीचा हा मानकरी आहे आणि मुंबईच्या पृथ्वीराज पाटीलला या ठिकाणी वेताळ शेळकेने पराभूत केला आहे. अहिल्यानगरमध्ये अंतिम महासामना त्या ठिकाणी रंगला होता, हे आपलं माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय आपण. पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे यांच्या खाजगी सचिवपदी निधी तिवारी यांची निवड होते. बघा आता काही वेळेस काही सरकारी अधिकारी चर्चेत येतात, त्यांच्याबद्दल थोडं माहिती असावं की या भारतीय परराष्ट्र सेवेतले अधिकारी आहे, I F S मधल्या प्रायव्हेट सेक्रेटरी आहे, म्हणजे अत्यंत महत्त्वाचं पद आहे. आणि हा आदेश निघतोय, लागू होतोय. सचिव आहेत निधी तिवारी, त्यांच्याबद्दल थोडंसं माहिती असलं पाहिजे. ते आधी पंतप्रधान कार्यालयामध्ये डेप्युटी सेक्रेटरी म्हणून कार्यरत होत्या. ओके, त्यांची नियुक्ती को टर्मिनस स्वरूपाची आहे असं आपल्याला माहित असलं पाहिजे. त्यांचं काही हिस्ट्री दिली आहे, ती तुम्ही ही पी डी एफ मी तुम्हाला देईल, त्यामध्ये वाचूही शकता. आता I P L पदार्पणामध्ये चार विकेट घेणारा अश्विन कुमार हा पहिला खेळाडू, म्हणजे पदार्पणच आहे, पहिलीच मॅच आहे आणि त्या पहिल्या मॅचमध्ये चार विकेट घेतोय. कोण येतो? अश्विन कुमार, पहिला भारतीय खेळाडू. कोणाकडून खेळतोय? मुंबई इंडियन्सकडून खेळला आहे. कोणाविरुद्ध? कोलकाता नाईट विरुद्ध. तीन षटकामध्ये चोवीस धावा आणि चार फलंदाजांना बाद केलेला आहे. एवढंच माहीत असावं बस. अश्विनी कुमार एक थोडंसं रेकॉर्ड आहे. असे प्रश्न सहसा म्हणजे यावर नाही येत, पण सांगता नाही येत. I P L आहे. विश्व बॉक्सिंग स्पर्धा आणि यावर्षी I P एलचा विजेता कोण ते सांगा, तुम्हाला माहिती आहे त्यावर काय काय झालेलं आहे, चर्चा का झाली, ते चेंगराचेंगरी वगैरे सगळ्या गोष्टी. आता विश्व बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कुठे? ब्राझीलमध्ये. एक अत्यंत प्रतिष्ठित स्पर्धा आहे जी दर दोन वर्षांनी आयोजित केली जाते. आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग संघटनेच्या अंतर्गत ही स्पर्धा होते. जगातले सर्वोत्तम बॉक्सर यामध्ये सहभागी होतात. कुठे आयोजित झाली? ब्राझील या देशामध्ये आयोजित झाली. ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. दोन हजार सोळाचे ऑलिम्पिक गेम जे ब्राझीलने आयोजित केले होते ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि रिओ दी जानेरो या ठिकाणी मुख्य स्पर्धा हे आपल्याला माहीत असावं. ब्राझीलमधलं एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण. आता दोन हजार पंचवीसचं वर्ल्ड बॉक्सिंग चषक आहे ब्राझीलमध्ये, त्यामध्ये महिला पुरुष सगळे सहभागी आहे आणि तो पार पडला एप्रिलमध्ये सोहळा. भारतीय संघाचं नेतृत्व कोणी केलंय तर नरेंद्र बेरवाल. बघा, नरेंद्र बेरवाल हे नाव बॉक्सिंग संदर्भात. पुढे भारताचा सहभाग वगैरे त्या संदर्भात काही मुद्दे या ठिकाणी आपण बघतोय. आणि हितेश हा वर्ल्ड बॉक्सिंग कपमध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय बॉक्सर ठरतोय. हितेश पहिला भारतीय बॉक्सर सुवर्ण पदक जिंकतोय. पासष्ट किलो वजनी गट आहे, त्यामध्ये अंतिम फेरीत पोहोचणारा दुसरा भारतीय बॉक्सर हा अभिनाश जामवाल आहे. ओके, ते आम्हाला माहित असावं. पुढे चार भारतीय खेळाडू आहेत जे कांस्य पदक जिंकतायत, ज्यामध्ये जदुमनी सिंग, मनीष राठोड, सचिन आणि विशाल यांचा समावेश होतोय.
abhyas katta ॲप्लिकेशन आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्काच्या तारखा आलेल्या आहे. शेवटच्या टप्प्यात तुम्ही फास्ट ट्रॅक बॅच घेऊ शकता. नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, यावर तुम्हाला मेसेज करता येईल किंवा बॅच घेतल्यानंतर तुम्हाला नोट्स आणि टेस्ट पेपर या नंबरला भेटतील, तिथे स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. सगळं आपण कव्हर करतोय, रिव्हिजन सेशन घेतोय, नोट्स देतोय, टेस्ट पेपर देतोय आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन सुद्धा देतोय. बघा, नॅशनल वुमन्स हॉकी लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणी पटकावलंय? हरियाणाने. नॅशनल वुमन्स हॉकी लीग दोन हजार चोवीस पंचवीस विजेते कोण आहे? हरियाणा आहे. झारखंडमधील रांची या ठिकाणी हे होतंय. मरंग गोमके जयपाल सिंग मुंडा ॲस्ट्रोटर्फ या ठिकाणी हे हा सामना झालेला आहे आणि हरियाणा संघ कुणाचा पराभव करतोय? ओडिशा हॉकी असोसिएशनचा. बघा, हरियाणा संघ आहे, ओडिशा हॉकी असोसिएशनचा पराभव करतोय, तीन दोन असा हा पराभव करतो आहे. आता ही भारतातली महिला हॉकी खेळाडूंसाठीची राष्ट्रीय स्तरावरची एक अत्यंत प्रतिष्ठित स्पर्धा आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. विविध राज्य या ठिकाणी सहभागी झाले. नवोदित महिला हॉकीपटूंना पटूंना राष्ट्रीय पातळीवर आपली चमक दाखवण्याची संधी यामुळे भेटते हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे आपण जातोय, पुढचा मुद्दा महत्वाचा आहे. भारत रशिया इंद्रा दोन हजार पंचवीस. बघ, तुम्हाला प्रश्न काय येतो माहिती का? इंद्रा दोन हजार पंचवीस हा सराव, हा संयुक्त युद्धाभ्यास कोणत्या दोन देशांमध्ये झाला आणि तो कोणता आहे? लष्करी युद्धाभ्यास आहे. भारत आणि रशियामध्ये, भारतामधलं इंडिया आणि रशियामधलं या दोघांपासून तो इंद्रा इंद्रा हा शब्द बनलाय. कधीपासून? दोन हजार तीन पासून. आणि हा याच्यामध्ये थलसेना आहे, नौदल आहे आणि वायुदल आहे, तिन्हीही सहभागी आहे. तोही मुद्दा महत्वाचा आहे. उद्दिष्ट काय आहे? दहशतवादाविरुद्ध संयुक्त कारवाईचं प्रशिक्षण. बघा, दहशतवाद, आंतरराष्ट्रीय सुरक्षेतील सहकार्य बळकट करणे, दोन्ही देशाच्या सैन्यामधलं सामंजस्य, सुसूत्रता आणि संवाद सुधारणे, नवनवीन युद्धतंत्र, उपकरणे आणि ऑपरेशनल क्षमता यांचा अनुभव घेणे, समुद्रातील आणि जमिनीतील संयुक्त ऑपरेशनचे रिहर्सल करणे. भारत व रशियाच्या सशस्त्र दलांनी युद्ध सज्जतेचे विविध प्रकारचे प्रात्यक्षिक या ठिकाणी दिलेले आहेत. आणि यामध्ये मग सायबर सुरक्षा असेल, संयुक्त गस्ती असेल, युद्ध नौकांचं ऑपरेशन्स असेल, शोध आणि बचाव कार्य असेल, या सगळ्यांचा समावेश या ठिकाणी होतोय. हवाई दल, नौदल, थलसेना एकत्रित या सगळ्यांचं या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. साधू भद्रेश दास यांना दोन हजार चोवीसचा सरस्वती सन्मान पुरस्कार जाहीर झालाय. बघा, साधू भद्रेश दास दोन हजार चोवीसचा सरस्वती सन्मान पुरस्कार हा भारतातला एक साहित्याचा पुरस्कार आहे. कोण देतं? बघा, सरस्वती सन्मान कोण देतं हा प्रश्न आलेला आहे. के के बिर्ला फाउंडेशन. कधीपासून? एकोणीसशे एक्क्याण्णव पासून.
आणि उत्कृष्ट साहित्यकृती भारतीय भाषेमधली. विजेत्याला किती रुपये रक्कम या ठिकाणी भेटणार आहे? पंधरा लाख रुपये रोख रक्कम भेटणार आहे, प्रशस्तीपत्र भेटणार आहे, वाघदेवीची मूर्ती प्रतिमा भेटणार आहे. कोणाला भेटलाय? साधू भ्र भद्रेशदास यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. संस्कृत पंडित आहेत, तत्वचिंतक आहेत, लेखक आणि आध्यात्मिक गुरु आहेत. आणि जी बोचासनवासी अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्था आहे या आध्यात्मिक संघटनेची ती सदस्य सुद्धा आहे. ओके, महत्वाचं आहे. श्रीमद भागवत दार्शनिक समीक्षा या ग्रंथासाठी त्यांना हा सन्मान जाहीर झालाय. बघा, हा मुद्दा इथे नोट डाऊन करा, हायलाइट करा. काय केलं याच्यामध्ये? श्रीमद भगवत या पुराण ग्रंथाची दार्शनिक दृष्टिकोनातून त्यांनी समीक्षा केली आहे. या ग्रंथामध्ये अक्षर ब्रह्म आणि पुरुषोत्तम दर्शन या सिद्धांताचा सखोल अभ्यास आणि विवेचन सुद्धा आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे आहे अंजू राठी राणा या भारतीय कायदा विधी सेवेतील वरिष्ठ अधिकारी आहेत. कोण? अंजू राठी राणा. मग का का चर्चेत आल्या? तर त्या भारताच्या पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून त्यांची नियुक्ती आहे. दोन हजार सतरामध्ये त्यांना कायदा मंत्रालयामध्ये संयुक्त सचिव बनवण्यात आलेलं आहे. यापूर्वी अठरा वर्षे त्या दिल्ली सरकारच्या वकील होत्या. कायदा सचिव नितीन चंद्रा यांच्यानंतर ते पद रिक्त झालं होतं. बस एवढंच, जास्त नाही इथे. पुढे जाऊया. Rising star in A I doctor Amin Ameya Pangarkar. बघा, हा पुरस्कार कोणाला भेटतोय? हा नवीन आहे, ए आय आपण बघतोय रायझिंग स्टार डॉक्टर अमेय पांगारकर. पुरस्कार कशासाठी? कृत्रिम बुद्धिमत्ता आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये उल्लेखनीय कामगिरीची दखल घेणे आणि नवोदित वैज्ञानिकांना प्रोत्साहन देणे यासाठी हा पुरस्कार आहे. आणि मग हे अमेय पांगारकर काय करताय? तंत्रज्ञान, संगणकशास्त्र, कृत्रिम बुद्धिमत्ता यामध्ये हे कार्यरत आहे. नाविन्यपूर्ण असं संशोधन करतायत. आणि ए आयच्या सहाय्याने त्यांनी काय काय काम केलंय ते बघा. त्यांनी वैद्यकीय निदानं केली आहे, नैसर्गिक भाषा प्रक्रिया एन एल पी आणि स्मार्ट सिस्टीम यामध्ये त्यांचं योगदान आहे. पुढे शिक्षण आणि संशोधन क्षेत्रात सुद्धा ते सक्रिय आहेत. विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सुद्धा त्यांचं संशोधन त्यांनी सादर केलेलं आहे. आणि कोण कोण देत आहे? आंतरराष्ट्रीय परिषद, शैक्षणिक संस्था, तंत्रज्ञान विषयक संघटना या ठिकाणी या पुरस्काराचं आयोजन करतायत. आता ह्युमन सेंटर्ड ए आय म्हणजे ए आयचा मानवी गरजांसाठी कसा वापर होईल यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. बघा, हे तुम्हाला दिसतंय तिथे डॉक्टर अमेय पांगारकर पांगारकर त्यांना हा पुरस्कार भेटलाय. महत्वाचं आहे, नवीन आहे ए आय पण आपल्याला त्याबद्दल माहिती असली पाहिजे. डॉक्टर पूनम गुप्ता आरबीआयच्या डेप्युटी गव्हर्नर होत आहेत. बघा, आरबीआयचे गव्हर्नर आम्हाला माहिती आहे कोण आहे, सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. केंद्र सरकार आहे डॉक्टर पूनम गुप्ता यांची तीन वर्षाच्या कालावधीसाठी आरबीआयच्या नवीन डेप्युटी. बघा, आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर्स तुम्हाला माहिती असले पाहिजे. अजून दुसरे कोण आहेत? या प्रतिष्ठित अशा अर्थशास्त्रज्ञ आहेत.
केंद्रीय आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी चलनविषयक धोरणांमध्ये बदल घडवून आणण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये सुद्धा त्यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे पूनम गुप्ता यांची. आणि डेप्युटी गव्हर्नरची निवड कोण करतं बघा, financial sector regulatory appointment search committee, ही जी F S R A S C आहे ना, ही कमिटी या ठिकाणी निवड करते, ती शिफारस करते आहे. एक महत्त्वाच्या अशा या महिला या ठिकाणी येत आहेत आणि भारताची मान उंचवत आहेत. दोन हजार पंचवीसचा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला? विजय केळकर यांना. हा पुरस्कार सुद्धा नोट डाऊन करून घ्या तुम्ही. काही मुद्दे नोट डाऊन करा, मी सगळे नाही म्हणत. पुण्यभूषण पुरस्कार हे दोन हजार पंचवीसचा कोणाला भेटतोय? विजय केळकरांना भेटतोय. हा पुण्यातील प्रतिष्ठित सारस्वत संघ संस्थेच्या वतीने दिला जाणारा पुरस्कार आहे. सारस्वत संघ संस्था कधीपासून दिला जातो? एकोणीसशे ब्याण्णव पासून दिला जातो. कशासाठी? पुणे शहर आणि महाराष्ट्राची सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक किंवा वैज्ञानिक क्षेत्रामध्ये जे भरीव योगदान योगदान आहे त्यासाठी हा पुरस्कार दिला जातोय. ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर विजय केळकर आणि यांना हा पुरस्कार देण्यासाठी जी समिती होती त्यावर डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे त्या ठिकाणी त्या समितीचे अध्यक्ष होते, लक्षात ठेवा. आता आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे महत्वाचा, अरविंद श्रीवास्तव, केंद्रीय महसूल सचिव. बघा, हे I S अधिकारी तुम्हाला कामाला येत राहणार आहे पुढे भविष्यामध्ये, माहिती असावी किमान. त्यांची निवड आहे केंद्रीय महसूल सचिव. तुम्हाला माहिती आहे महसूल हा विषय किती महत्वाचा आहे आणि केंद्रीय महसूल सचिव आहे हे पद लहान नाहीये, एवढं लक्षात ठेवा. बस पुढे मी जातोय. पंतप्रधान मोदींनी रामायणाचे थाई रूपांतर पाहिले, ते संस्कृतीचे सुंदर संगम असं त्याला म्हणतात. बस तुम्हाला सोपं येईल की कोणतं रूपांतर? थाई रूपांतर. त्याला काय म्हणतायत? संस्कृतीचं सुंदर संगम असं नाव देत आहेत पंतप्रधान मोदी. हे बँकॉकमध्ये पोहोचले, थाई रामायण रामकियन त्यांनी पाहिलं. रामकियन हा भारत आणि थायलंड यांच्यातल्या सखोल सांस्कृतिक संबंधाचं प्रतीक आहे. रामकियन असा शब्द आहे त्या थाई रामायणाला. हे महत्वाचं आहे. आपले पंतप्रधान त्या ठिकाणी जर भेट देत आहेत तर आपल्यासाठी ते महत्वाचं आहे. भरतनाट्यम आणि थायलंडचं जे खोन आहे, भारताचं भरतनाट्यम आणि तिथलचं खोन, या दोघांमधून एक नवीन कला त्यांनी त्या ठिकाणी आणलेली आहे. थाई रूपांतरणामध्ये भगवान रामांना अयोध्येचे राजकुमार म्हणून त्या ठिकाणी मानले जाते. त्यांना फ्रा राम अशा नावाने त्या ठिकाणी ओळखले जातं, हे आम्हाला माहीत असावं. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष कोण? तर ओम प्रकाश शेटे.
राज्य सरकार आहे आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र या समितीचं पुनर्गठन या ठिकाणी राज्य सरकारकडून करण्यात येते. डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांची अध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात येते आहे. बघा, आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र याच्या अध्यक्षपदी कोणाला, तर डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांना. राज्य शासनाच्या या समितीमध्ये दहा सदस्य सहा सदस्य असणार आहेत आणि इथे मग ती महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आहे, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आहे, ते सुद्धा असणार आहे. त्याची सुद्धा अंमलबजावणी या ठिकाणी यांच्यामार्फत केली जाणार आहे. पुढे भारतीय महिला हॉकीची दिग्गज खेळाडू आहे वंदना कटारिया. तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचे, एखादी खेळाडू निवृत्त होते ना ती चर्चेत येते. वंदना कटारिया बस कशाशी संबंधित आहे? हॉकीशी संबंधित आहे. तीनशे वीस सामने खेळलेले सर्वाधिक, हे लहान खेळाडू नाहीये, सर्वाधिक तीनशे वीस सामने खेळणारी ती खेळाडू आहे, हे लक्षात घ्या. आंतरराष्ट्रीय सामने म्हणतोय ते एकशे अठ्ठावन्न गोल केलेले आहे आणि भारताच्या इतिहासामध्ये सर्वाधिक सामने खेळाडू खेळणारी खेळाडू असेल तर ती आम्हाला लक्षात ठेवावी लागेल. आणि या खेळाडूला पुरस्कारही भेटले, बलबीर सिंग सिनियर पुरस्कार असेल आणि इतर पुरस्कार भेटलेले आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे नवे ब्रँड अँबेसेडर म्हणून प्रसिद्ध गायक शंकर महादेवन आणि अभिनेत्री सोनाली कुलकर्णी या दोघांची निवड झाली आहे. काय एम आर एस हे त्याला आर टी एस असं म्हणतो त्याला आपण करत, right to public service act असं त्याला आपण म्हणतो. या दोघांना म्हणजे लोकांपर्यंत ती पोहोचलं पाहिजे त्यासाठी या आहे. पुढे जातोय आपण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पोर्तुगालचा सिटी ऑफ the honour दोन हजार पंचवीस पुरस्कार भेट पुरस्कार भेटतोय. बघा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगालचा सिटी ऑफ the honour दोन हजार पंचवीस पुरस्कार आपल्या राष्ट्रपतींना भेटतोय. पोर्तुगालचे जे महापौर आहे त्यांच्याकडून की ऑफ ऑनर हा पुरस्कार दिला जातोय. लिस्बन शहरामध्ये पोर्तुगालचे हा पुरस्कार कशासाठी? भारत पोर्तुगाल संबंधाची जी पन्नास वर्षे आहे त्याच्या मैत्रीपूर्ण इतिहासाला हा सन्मानित करणारा पुरस्कार आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि यामध्ये मग द्विपक्षीय संबंध असतील, लोकशाही मूल्यांचा सन्मान असेल, आंतरराष्ट्रीय स्तरावर शांतता आणि समानतेसाठी केलेल्या कार्यासाठी हा पुरस्कार दिला जातो, हे माहीत असलं पाहिजे. आणि आम्हाला आमच्या राष्ट्रपतींबद्दल माहिती आहे, ज्या महिला पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत त्यांना हा पुरस्कार भेटतोय. बघा, वनरक्षक भरतीची सुद्धा स्पेशल बॅच चालू आहे, ग्रामसेवक भरतीची विजेता बॅच चालू आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला या बॅचेसला जॉईन होता येणार आहे. आता तुम्हाला अमरावती लक्षात ठेवायचं आहे, आंध्र प्रदेशची राजधानी म्हणतोय आपण तिला. अक्षय ऊर्जेवर चालणारं जगातलं पहिलं शहर, पूर्णतः तो निर्णय घेतला यांनी, एक स्मार्ट सिटी, ग्रीन सिटी आणि कार्बन उत्सर्जन मुक्त शहर.
म्हणून आम्ही अमरावतीला ओळखणार आहोत. अक्षय ऊर्जा आम्ही कशाला म्हणतो? जी निसर्गातून सतत मिळत राहते. मग त्यामध्ये सूर्यप्रकाश असेल, वाऱ्याची, जलविद्युत, जैव इंधन, हे सगळंच, आणि या सगळ्यांचा वापर करायचा आणि पर्यावरणपूरक असं शहर उभारायचं असं या ठिकाणी उद्दिष्ट आहे. मग त्यामध्ये सौर पॅनल्स असतील, वाऱ्याचे टर्बाईन्स असतील, ऊर्जा बचत करणारे उपकरणं असतील, इलेक्ट्रिक वाहनं असतील, स्मार्ट ग्रीड सिस्टीम असेल, या सगळ्यांचा वापर त्या ठिकाणी होणार आहे आणि कार्बन उत्सर्जनामध्ये मोठ्या प्रमाणावर घट होणार आहे. आणि या ठिकाणी कार्याची ऊर्जेची कार्यक्षमता वाढवणं, जलसंवर्धन करणे, कचरा व्यवस्थापन करणे, हरित क्षेत्र वाढवणे यासारख्या बाबी ज्या आहेत यावर सुद्धा भर दिला जाणार आहे. सिंधुदुर्ग काय आहे? भारतातील पहिलं ए I district म्हणून आम्ही सिंधुदुर्गाला ओळखतोय. कृत्रिम बुद्धिमत्ता जिल्हा आम्ही सिंधुदुर्गाला म्हणतोय. ए I district digital आणि स्मार्ट जिल्हा बनवण्याचं या ठिकाणी एक पाऊल आहे. आता ए आय म्हटल्यावर आम्हाला माहिती आहे, चला ए आय चाललंय, पण कुठे कुठे? प्रशासनामध्ये, शिक्षणामध्ये, आरोग्य सेवेत, शेतीमध्ये, सरकारी योजनामध्ये सगळ्या ठिकाणी हा वापर होणार आहे. त्यामध्ये डेटा अनालिटिक्स, मशीन लर्निंग, स्वयंचलित प्रक्रिया, डिजिटल इंटरफेस हे सगळंच येणार आहे ए आय डिस्ट्रिक्टमध्ये. बघा आता तुम्ही म्हणाल ए आयचा वापर कुठे होऊ शकतो? आरोग्य सेवेमध्ये कशासाठी होईल? रोगाचं वेळीच निदान करणे, टेलिमेडिसिन सुविधा, ए आय आधारित हेल्थ मॉनिटरिंग. शिक्षणामध्ये कुठे होईल? वैयक्तिक अध्ययन प्रणाली, डिजिटल डिजिटल शिक्षण, ए I tutor. शेतीमध्ये कुठे होईल? हवामान अंदाज, पीक सल्ला, कीड नियंत्रणाचे उपाय. प्रशासनामध्ये कुठे होईल? नागरिकांच्या तक्रारीचं डिजिटल निराकरण, त्याच्यानंतर स्मार्ट फॉर्म्स, ई गव्हर्नन्स. पर्यटनामध्ये ए I tour guides, स्थानिक भाषा अनुदान, स्मार्ट माहिती केंद्र, ए आयचे वापर होऊ शकतात या क्षेत्रांमध्ये. सगळं फास्ट घडणार आहे. आणि महाराष्ट्रातला हा पहिला जिल्हा, भारतातला पहिला जिल्हा ए I district Sindhudurg हा प्रश्न येऊ शकतो. शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार बघा जाहीर करण्यात आले दोन हजार तेवीस चोवीसचा, जे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आहे दत्तात्रय भरणे यांनी घोषणा केली आणि राज्यपालांच्या हस्ते वितरित सुद्धा करण्यात आले. पुण्यातली जी बाडी बालेवाडी क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी. आता या ठिकाणी गौरव कोणाकोणाचा होतोय, हा पुरस्कार कोणाकोणाला भेटतोय? माजी राष्ट्रीय कबड्डीपटू संघटक शकुंतला खटावकर यांना हा यातला जीवन गौरव पुरस्कार भेटतोय. पॅराऑलिम्पिक विजेता आहे सचिन खिल्लारी, जागतिक विजेते अदिती स्वामी, ओजस देवतळे, क्रिकेटपटू शुभम दुबे, ऋतुराज गायकवाड, यशस्वी जयस्वाल यांना हा पुरस्कार भेटतोय जे महाराष्ट्रातले आहे. मग या ठिकाणी पाच लाख रुपये, शिवछत्रपती पुरस्कारासाठी तीन लाख रुपये, म्हणजे जीवन गौरवसाठी पाच लाख आणि शिवछत्रपती पुरस्कारासाठी तीन लाख रुपये असं बक्षीस यांना भेटलेलं आहे. आता शकुंतला खटावकर आमच्यासाठी महत्त्वाचे, कारण की यामधला सगळ्यात महत्त्वाचा हा जीवन गौरव पुरस्कार. आता यांचं काम काय, तर राज्यातल्या क्रीडा संस्कृतीचा वारसा जपला जावा, त्याचं संवर्धन व्हावं, क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या क्रीडा महर्षी, मार्गदर्शक, खेळाडूंच्या कार्याचा गौरव व्हावा म्हणून हा पुरस्कार याची घोषणा आहे.
आणि हा दोन हजार एक पासून दिला जातो. पहिल्यांदाच महिला खेळाडूंना हा पुरस्कार भेटला आहे. महिला खेळाडूला, ज्या राष्ट्रीय कबड्डी खेळाडू होत्या, आठ वेळा विजेतेपद त्यांनी त्या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढे त्या उपाध्यक्ष सुद्धा झाले आहे कबड्डी संघटनेच्या. केंद्र सरकारचा अर्जुन पुरस्कार सुद्धा त्यांना भेटलेला आहे, माहीत असं. आता इस्रोचं विकास इंजिन आम्हाला माहिती आहे का? त्याची चाचणी पूर्ण झाली आहे. इस्रो इस्रोचं मुख्यालय कुठे आहे सांगा बरं. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये मानवी अंतराळ मोहिमेसाठी वापरले जाणाऱ्या विकास रॉकेट इंजिनाची चाचणी या ठिकाणी पूर्ण झाली. हे इंजिन गगनयान मिशनसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. ते अंतराळवीरांना पृथ्वीच्या कक्षेत नेण्यासाठी वापरलं जाणार आहे. विकास इंजिन हे लिक्विड प्रणोदकावर चालते. बघा बरं का, लिक्विड प्रॉपेलंट जे म्हणतोय ना त्यावर हे चालतं. याचा वापर जो आहे P S L V, G S L V आणि एल एम व्ही थ्री या प्रक्षेपांमध्ये प्रक्षेपकांमध्ये केला जातो. आता चाचणी दरम्यान इंजिनाने स्थिर कामगिरी, विश्वासार्हता आणि कार्यक्षमतेचे निकष पूर्ण केलेले आहेत आणि ही एक अत्यंत महत्त्वाची अशी आपल्यासाठी बाब आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आपलं माहिती आहे गगनयान मिशन आपलं आहे, त्याची कार्यक्षमता, त्या इंजिनांची कार्यक्षमता तपासणे हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामधला हा एक मैलाचा दगड म्हणून आपल्याला बघावं लागतो. ऑपरेशन सिंदूर सगळ्यात चर्चेतली बाब आहे या वर्षीची. कोणत्या महिन्यात झाली? एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये. बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाला. किती लोक? सव्वीस निराधा निरापराध लोक मारले गेले. तेवीस एप्रिलपासून या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर सुरू होत आहे. कोण कोण सहभागी आहे? लष्कर आहे, वायुदल आहे, एन एस जी आहे, गुप्तचर संस्था आहे, रॉ, हे सगळे. आणि काश्मीरमधले पाकिस्तान अधिकृत जे काश्मीर आहे तिथलचे अतिरिक्त अतिरेकी तळं जे आहे का त्याच्यावर आम्ही हल्ला केला. सर्जिकल स्ट्राईक केलं, ड्रोनद्वारे हल्ले केले आणि जवळपास सत्तर अतिरेकी आम्ही मारले, पाच तळं आम्ही नष्ट केले. सिंदूर हे कशासाठी वापरलं आम्ही नाव? हे मातृभूमीच्या रक्षणाचं प्रतीक आहे सिंदूर. आणि हे ऑपरेशन भारताच्या दृढ आणि स्पष्ट परराष्ट्र धोरणाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी ऑपरेशनला ओळखलं जातं. महाराष्ट्रातली पहिली मुस्लिम महिला I S अधिकारी कोण आहे? अफसाना परवीन. बघा, पहिली मुस्लिम महिला I S अधिकारी अफसाना परवीन यशस्वीपणे त्या यू पी एस सी उत्तीर्ण झाले आहेत आणि एक चर्चेतलं नाव म्हणून आपल्याला बघावं लागतं. पुढे जातोय आपण. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला भेटतोय? आता हा पुरस्कार देतं कोणते बघा, मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठान जे आहे दोन हजार बावीस पासून हा पुरस्कार देते आणि यामध्ये वर्षातून एकदा हे पुरस्कार दिले जातात. त्यामध्ये राष्ट्रीय स्तरावर राष्ट्र, राज्य, हे समाज, कला क्षेत्रातले अपवादात्मक योगदान जे आहे त्यांना हा पुरस्कार दिला जातो. दोन हजार बावीसला नरेंद्र मोदीजींना, दोन हजार तेवीसला आशा भोसले यांना, दोन हजार चोवीसला अमिताभ बच्चन यांना, दोन हजार पंचवीसला कुमार मंगलम बिर्ला यांना आणि दोन हजार पंचवीसला हा पुरस्कार जो आहे बिर्ला यांना भेटतोय हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. ओके, के एम बिर्ला उद्योगपती आहेत, आपल्याला माहिती आहे. आदित्य बिर्ला समूह ज्याला आपण म्हणतोय त्याचे ते चेअरमन आहेत हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता देशातली पहिली एटीएम असणारी एक्सप्रेस ट्रेन कोणती? बघा आता एक्सप्रेस ट्रेनमध्ये एटीएम आलाय. लखनौ नवी दिल्ली जी तेजस एक्सप्रेस आहे का त्याच्यामध्ये हे एटीएम बसवलं गेलेलं आहे. ही ट्रेन मनमाड ते मुंबई या दरम्यान धावते असं म्हटलेलं आहे. बँक ऑफ महाराष्ट्राने या ठिकाणी याच्यामध्ये एटीएम बसवलेलं आहे. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय, पहिल्यांदा असं घडतंय आणि आपल्यासाठी हे कामाचं आहे. एटीएम कोच त्याच्यामध्ये बसवलेलं आहे. थोरियम रिॲक्टर विकास, बघा महाराष्ट्र रशियाचा करार आहे. थोरियम इंधन आहे बरोबर, त्याच्यावर आधारित स्मॉल मॉड्युलर रिॲक्टरच्या विकासासाठी महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी महाजनको आणि रशिया येथील state atomic energy corporation Rosatom यांच्यामध्ये हा सामंजस्य करार झालेला आहे, लक्षात ठेवा. रशिया आणि महाराष्ट्र बस एवढंच लक्षात ठेवायचं. इथे थोरियम लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचं आहे. पुढे जातोय आपण, पुढचा मुद्दा तामिळनाडू येथे नवीन पंबन पूल आता उद्घाटन होते नरेंद्र मोदीजींच्या हस्ते सहा एप्रिलला. रामेश्वरम मधला हा पुरा पूल आहे, पंबन समुद्री पूल आपण याला म्हणतोय. हा मुख्य भूमी आणि रामेश्वरम बेटादरम्यान रेल्वेला जोडण्याचं काम करतोय. पंतप्रधान पुलाच्या उभ्या लिफ्ट यंत्रणेचे रिमोटद्वारे या ठिकाणी संचालन करतायत आणि त्या ठिकाणी त्याला हिरवा झेंडा दाखवण्याचं काम करतायत. पंबन पूल आम्हाला माहित असला पाहिजे, तामिळनाडू या ठिकाणचा एक अत्यंत महत्त्वाचा असा हा पूल आहे. दोन पॉईंट झिरो आठ किलोमीटरचा हा पूल आहे, सतरा मीटर उंचीपर्यंत हा पूल आहे. उंची लांबी माहीत असावी. आता मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एक योजना सुरू केली, तिला नाव दिले शून्य गरिबी योजना, झिरो पॉवर्टी स्कीम. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आम्हाला माहिती आहे, एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये सुरू केली. दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे ना पूर्ण राज्यातली गरिबीच काढायची आहे. आणि चौदा एप्रिलला सुरू केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त. पहिल्या टप्प्यामध्ये चौदा ते पंधरा लाख कुटुंबांना या ठिकाणी समाविष्ट करायचं आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ही मोहीम सुरू झाली आहे आणि ती घोषणा या ठिकाणी केली जाते. गरिबी दूर करायची आहे, सत्तावीस पर्यंत ती शून्य टक्क्यावर आणायची आहे, एच डी आयमध्ये लक्षणीय वाढ करायची आहे, सामाजिक आर्थिक समावेशक मध्ये मोठी सुधारणा करायची आहे, आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या वंचित आणि उपेक्षित समुदायांना सक्षम बनवायचं आहे. बघा abhyas katta ॲप्लिकेशन आहे. आर आर बी रेल्वे भरतीची बॅच दोन हजार पंचवीस आपण या ठिकाणी सुरू केली आहे. वनरक्षक वनसेवकची बॅच आहे, तलाठीची बॅच आहे. तुम्ही या बॅचेसला जॉईन होऊ शकतात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी लेक्चर्स भेटतील, नोट्स भेटतील, पी वाय क्यू भेटतील आणि टेस्ट पेपरसुद्धा भेटतील. चला, व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.